कोणता डॉली चायवाला. <laughs> So good morning guys, welcome to the new vlog. So आज भाजीसाठी आणलंय पालक आणि दूध, हे वापरणाऱ्यातल्या गोष्टी. तर असा काही दिवस चालू झाला आजचा सामानाचा. त्याच्या पुढे अजून माहिती नाही आज अजून किती काय काय मागवायला लागणार आहे, कारण का खूप काय काय गोष्टी राहिल्या असतील तर आणायच्या, निघायचं, त्याच्यामुळे तयारी बाकी आहे. So
Because by the end of the day आपण पुण्याला निघणार आहे.
ओ my God,
अरे उठल्या उठल्या फुगा, तू उठली कधी?
का गुड मॉर्निंग बुबू.
बघू. गुड मॉर्निंग बेटा.
मला बाजे
कॉफी बनवू शकते
नाही बनवू शकत, नाही बनवायचे मला कॉफी,
का? मला दूध आता मागवलं असेल तर कॉफी बनवणार.
नाही मला बनवायचं, बोलले ना मी नाही बनवायचं.
त्या दिवशी मागवलं पण आहे. कुठं गेलं माझं कॉफीचं packet? Time for lunch friends. आणि लंच भरवता भरवता पूजाने आता नवीनच सिरियल बघायची चालू केली टीव्ही वरती. त्यासोबत तिने आतमध्ये बनवायला घेतलं हे लंच मध्ये. पाहिलं तर बघा, हे अं, दाल पालक आहे, मस्तपैकी भात आहे, त्यासोबत आहे स्वीट मध्ये फ्रेंड्स गाजरचा हलवा. जेवण छान झालं बेटा. पिना पाणी तुझ्या हातातच आहे ना?
गोड पाहिजे.
नाही, छान झाला हलवा, छान झाला. तुला आवडतो हलवा?
छान आहे. अजून एक देव.
हलवा
कलर नाही आला तसा, जास्त शिजला.
पटूक आवडलं तुला? इव्हिनिंग टाइम फ्रेंड्स, दुपारी थोडंसं अरेंजमेंट, पॅकिंग विकिंग या सगळ्या सामानात गेला वेळ. काय काय आलं? हा, बुगू पडली फ्रेंड्स पळता पळता, तर तिच्या पायाला थोडंसं लागलंय. लाडू दोन किलोचे घेतलेत ना काल?
हम्म.
आणि डेली किती खाते?
दोन चार,
एक का दोन? हा,
हा एक दोन, ती पण खाते.
तुला नाही आवडत ना बेटा मेथीचा लाडू?
काउंट करते. ठीक आहे.
हा, ती काउंटिंगला मदत करते तुला. काउंट कर. हम्म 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 हा हा फोर. त्याला पुढे पण बेटा फाईव्ह. किती दोन किलो म्हणजे किती झाले त्याच्यामध्ये?
काय माहित.
एका पॅकेटात किती असतात? नऊ ना?
हम्म
मग किती पॅकेट झाले टोटल?
काय माहित. सात.
सात पॅकेट. नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री.
जाय डस्टबिन मध्ये टाक.
हे तुला काम सांगितलं ना त्याने? प्लीज नाही, तुला काम सांगितलं, जा टाकून ये जा.
आठ पॅकेट.
दाखव, ही खरंच मेथीचा लाडू खाते. हे काय फ्रेंड्स, मेथीचा लाडू खा, कडू कडू टेस्ट असलेला. कसं खाऊ शकते रे बुग्गू? दाखव इथे बघ. हे बघ, पूर्ण चेहऱ्यावरती पेन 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 पेन. या साईडला पण, हा या साईडला पण लागले, या साईडला पण लागले. कधीपासून खाते ती?
पहिल्यापासून.
किती कडू आहे हे. मी पण, मी स्वतः पण हे ट्राय केले, मला नाही जाते तो. थोड्या वेळात पाणी येईल फ्रेंड्स, पाणी वगैरे आपण भरून घेऊ. रात्रीची ट्रॅफिक पण असते, त्यात घाटात थांबत थांबत जावं लागेल. सकाळी
अरे मग तुझ्यावर ते सकाळी जायचं तर सकाळी, आता जायचं तर आता जायचं. मला काही तयारी करायचं निघायचं.
सकाळी सहा सातला निघू त्यापेक्षा. ओके बुग्गू, सकाळी निघूया आपण. ओ तर ही तुझी टेक्निक आहे, कडू खायचं त्याच्यावरून गोड खायचं. हे होय, थांब. आपल्याला एक काम करायचं फ्रेंड्स, ते म्हणजे बुग्गूच्या कानामधलं जे आपण हरवलेलं जे भेटलेलं ते आता आपण तिला लावतोय. आपण उद्या सकाळी निघणार आहे पुण्याला, तर पूजाने काय थोडाफार, हा हे बघा बुग्गूची अंगठी बघा फ्रेंड्स. ओके, तर पूजाने काही ह्याच्यावरती ऑर्नामेंट्स ट्राय केलेत, छान दिसतात ते, पण आता हे कानातलं लावायचं आहे. जा मामाकडून लावून ये जा. ते नाकात बोट नव्हती घालत, ती नाकातली नथनी आहे ती ट्राय केलेली, आता ती तुम्हाला तेच दाखवायचा प्रयत्न करते. चला उतरा. बॉक्स बंद करायचा आवाज आला. <laughs> तसं नाही करायचं ते, ती नथनी नथनी लावायचं बोलती रे. अरे आता लावूया कानातलं प्लीज. हा दाखव दाखव
ते दुसरं वाला काढून दे मला ते ठेवायला.
दाखव इथे. अरे वा फ्रेंड्स, कशी दिसते नथनीवरती बुग्गू, प्लीज सांगा कमेंट मध्ये. असं करणार आहे, थांब एक सेकंड, मला फक्त बघू दे, मला फक्त हात लावू दे, मला फक्त बेटा त्याला हे करू दे, काहीच नाही.
तुला नाही घालायचं कानातला? अरे पण मी काय करतोय, <laughs> मी काय मी काय करतोय ते बघ तरी पहिला. अगं मी काय करतोय ते बघ तरी बेटा. थांबे बाय बाय बाय, माझा हात बघ, माझा हात बघ, माझा हात तुझ्या खांद्यावरती आहे, ठीक आहे? इथे तुझा खांदा चोळतो मी. ओके ओके ठीक आहे. खांदा खांदा चोळतो मी. थांब थांब थांब. हे बघ इथे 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 मसाज करू. अरे थांब ना जरा, तू थांब ना जरा, तू थांब. बघितलं मी, मी बघितलं, खूप छान दिसतंय. ओके खूप छान दिसतंय. वा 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 वा. असं वाटतं साडीवरती फोटो आलाय एखादा पिकॉकचा. ओके थांब आता एक सेकंड, मला बघू दे फक्त, ब- लांबून बघू दे, मला बघू दे. हा तर फ्रेंड्स बघा, अरे मी फ्रेंड्सला इयरिंग दाखवतोय. फ्रेंड्स आता टाइमपास पुरेसा झाला, आपण थोड्याच सेकंड मध्ये कंटिन्यू करू कानातला इयरिंग फिट करून. काय बोलली? काढू कानातला? काढू? हा, छान पोज आहे बेटा, खूप छान पोज आहे. अशी लावतात नथनी. अरे वा, किती छान नथनी लावली बेटा तू. हा किती छान नथनी लावली बेटा. फ्रेंड्स किती छान नथनी लावली बघा बुकूनी, पडली बंदी. ओके तर फ्रेंड्स खूप टाइमपास झाला, आपण आता काम करू. हे जे कानातलं आहे ते मी लावून घेतो. हो, आणि मी कंटिन्यू करतो थ्री सेकंड मध्ये. वन टू थ्री. कानातलं लाव. हा घे का, thank you. तर फ्रेंड्स मी झेप्टो ब्लिंकिटवरून फ्रेंड्स काहीतरी कामाची गोष्ट ऑर्डर केली आहे. हे घे, पकड पकड हिला.
हा उद्या सकाळी लवकरच निघणार आहे.
सॉरी, मला आत्ता काहीतरी गोष्ट एक समजून आली की एक काढायचं तर हा, एक लावायचं तर हाय खरं, पण Puja दुसरं काय
अरे थांब, नाही काढत आहे, थांब, नाही काढत आहे, काढत नाही तरी थांब ना दोन मिनिटं.
बोल Puja, काय करायचंय?
एक काढायचं एक घालायचं, हे वाला लावायचं ते वाला काढायचं.
पण हे काय वे- म्हणजे त्या कानात पण दुसरं लावायचं परत, म्हणजे चार चार पट काम आहे. झालं फ्रेंड्स, दोन्ही पण कानातले बघा, ह्या पण कानातलं लावून झालं आणि ह्या पण कानातलं लावून झालं. Puja या कानात
हम्म ठीक आहे, थांब.
आता हे वाव, Puja फोटो काढू असा हिचा बेटी, असा फोटो काढायचा.
फोटो काढायचा.
ते असली असली रडणं नाही, ते भीतीपायी आपल्याला लांब ठेवण्यासाठी ते रडणं आहे. ओके, आपल्याला पण वाईट वाटतंच यार, बाळ रडतंय, नको जाऊ दे, नको जाऊ दे. बट जर आता मला समजून आलंय की भाव्या कधी ऍक्च्युअल मध्ये रडते तर तेव्हा मी गप्प राहतो. बट हे ऍक्टिंग वाला आहे तर ते काम पण जरुरी होतं जे तिला कानातलं घालायचं ते.
रिंग दाखव.
कारण की हे जर आपण पुण्याला गेलो तिथं अजून गेस्ट पण असतील ऑफकोर्स घरी, तिथे हे सगळं करताना जरा अजून हसल निर्माण होईल बाकीच्यांमध्ये पण.
हे बघ माझी.
चला चला पॅकिंगला घ्या, चला पॅकिंग करा. हे आहे ती गोष्ट जी मी आता ऑर्डर केली आहे.
एक सुपडी. दुपारी फ्रेंड्स थोडीशी आर्ग्युमेंट झाली, मी थोडंसं फ्रस्ट्रेट झालेलो. तर आपल्याकडे जो सूप होता तो मी ॲक्च्युली हातात घेऊन झाडू मारत होतो आणि तुम्ही सूप जर असा आपटला तर तो तुटला, तर तो कचऱ्याच्या डब्यात टाकलाय. म्हणून आता मी नवीन सूप ऑर्डर केला. Sorry Puja for that. आणि हे मी आपलं एक सिक्स सिक्स फिफ्टी नाईन का अराउंड समथिंग हे वायर्ड हेडफोन्स आहेत.
अरे पण किती हेडफोन पाहिजे?
पूजा का परत तेच, किती हेडफोन आहेत? एकच आहे.
ब्लू वाला आहे, व्हाईट वाला आहे, एअरपोड वाला आहे.
ब्ल्यूटूथवाला तो वेगळा आहे. ब्लूटूथ ब्लूटूथ असतं ना पूजा, त्याच्यामध्ये लेटन्सी असते आवाजाची, आवाज पुढे पाठी होतो त्याच्यामध्ये. ते ऐकण्यासाठी, म्युझिक एक्सपिरियन्ससाठी चांगलं असतं. हे वायर्ड आहे, हे मी लॅपटॉपवरती यूज करणार आहे. तर हे ट्रॅव्हलला पण बरं पडणार आहे, because हे ट्रॅव्हलिंगला पण बघा व्यवस्थित फोल्ड करून बॅगेत ठेवू शकतो मी माझ्या छोट्यावाला. हां, येस. साडी मयाकडून घेऊन आपल्यापर्यंत आलाय. स्विगीची सर्व्हिस आहे ही. आणि हे आपण ऑर्डर केले ब्लिंकिटवरून.
आता वाटतं
सगळे ऑनलाईन सर्व्हिस आपण वापरतो. काय अच्छा, मयानी फ्रेंड्स तिच्याकडून लग्नासाठी एनव्हलप पण पाठवले. पूजा उघडते की काय?
हे पागल.
तर हे गिफ्ट जाणार आहे मयाकडून सोनीला लग्नाच्या दिवशी, किंवा जर आपल्याला उद्या उबरसाठी सुट्ट्या लागलेच तर आपण <laughs>
भया मोबाईलसाठी सुट्ट्या लागल्या तर हे फोडून देणार मी.
जीपे करू आपण सोनीला नंतर, ठीक आहे. बेबीसाठी कपडे पण घेतले, गोलूसाठी. दिवा विजल्यावरती फ्रेंड्स कसा घरात थोडा वेळ वास येतो, तसा या हेडफोनचा आता सध्या तरी वास येतो नवीन नवीन असल्यामुळे. कालांतराने ते ठीक होऊन जाईल. आणि हे गळ्यात थोडंसं मोठं असलं पाहिजे होतं असं वाटतंय, because एकदमच स्क्रॅप बँडेज बँडेज लावल्यासारखं वाटतंय गळ्याला. आवाज फुल केलाय ह्या, तरी पूजाला आवाज येत नाही, म्हणजे साऊंड लीकचं काय टेन्शन नाही एवढं. हम्म, अरे वा, छान छान दिसतंय. हा, भाव्याचं छान छान दिसतंय. फ्रेंड्स प्लीज भाव्याला सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब करा फ्रेंड्स, तीन बोलायच्या आत. काय ते म्हणजे काय काय तुम्हाला समजलं असेल तर फ्रेंड्स ते करून टाका फ्रेंड, जे बुबू बोलते ते. अरे वा. टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. चुरलेली भाकर आणि दाल पालक.
अरे हे डस्टबिन मध्ये टाक.
जेवणा झालेत आणि भांडे पण धुवायचं चालू आहे. इनफॅक्ट आपण फ्रीज पण खाली करतोय, कारण की चार पाच दिवस तरी आपण मुंबईला नसू. तर पूजा काय फेकायचंय?
त्या मिरच्या फेकून दे,
शेवग्याची शेंग,
ते पण फेक. सगळं ते भाज्या आहेत ते सगळं.
टोमॅटो आणि अद्रक राहू दे ना.
हा, टोमॅटो आणि अद्रक लाव दे. बाहेर हो, चल.
फ्रीज बऱ्यापैकी आपण करून टाकलंय खाली फ्रेंड्स. ते गवत उद्या सकाळी वापरणार चहासाठी. काय आलं?
ओके, तर आपण आता कचरा टाकून येऊ. कचरा फेकून टाकलाय फ्रेंड्स आपण. आता थोड्या वेळासाठी जरा बाहेर वॉक करून येऊ पटपट.
तिकडे बघ, तिकडे बघ.
शूट आई मजा आली.
हा भाव्या तर भाव्याला लावून देते याच्यात, ते भाव्याला लावून देते.
अरे
ते गेलं उडालं. इकडे इथे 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 हर्षला मार.
पुरा तिला गेला Puja हळू. ओ ओ, ओ. आई जोरात लागलं फ्रेंड, जोरात लागलं.
आता मी बुगुडीचे कपडे भरते ग. तू तुझे कपडे भरते मी, तुझे कपडे भरते मी. हम्म काय
अय्यो बुग्गो,
बुग्गू माझं बाल ग. चल तुझे कपडे भरे. तुला कोणते कोणते घालायचे?
बुग्गूचे कपडे आता भरायला स्टार्ट होतील या बॅगमध्ये.
हा मी काढते.
माझे माझे आणि पूजाचे ह्याच्यामध्ये, आणि ब्राईड आणि ग्रूमचे कपडे दोन्ही तिथे पुढे पाठी आहेत.
कोणतं ते मी घेतेच आहे. हा
ओके, जातानी कोणते घालायचे ते तू सांग, कोणते घालायचे जातानी. हा ठीक आहे. Puja हिचं ऐक, ही कोणतं पाहिजे ते बघ तिला.
साईडला हो तू. भाव्याचे कपडे बरोबर मम्मा घेणार, तू शांत बस.
Mama, Mama,
हम्म.
तू सांगणार तेच कपडे घ्यायचे.
Mama, Mama,
बोल ना बुब्बू. बुब्बूलाही हळदीला घेते.
हम्म
हळदीचं ऑलरेडी दुसरं आहे तिचं.
हम्म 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 ओके तर फ्रेंड्स, बुगूचे पण कपडे भरून होतील. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स तुम्ही तुमचा आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
आणि असा होता आजचा दिवस, ज्याच्यामध्ये आपण बघितलं थोडीशी धावपळ, थोडंसं पॅकिंगचं वगैरे, आणि बुग्गूला आपण नथनी तिला आवडली पण कानातलं घालायला आवडत नव्हतं. I don't know काय पेन होत पण असेल तर सॉरी बेटा. हा
उठ हर्ष.
आता दुखतंय तुला का सतावते बेटा?
हे हळदीला घालायचे दोन वाले, ठीक आहे. हे मध्ये कोणता फंक्शन असेल तर, या फिर तिकडे जायचं असेल तेव्हा हे घालायचं.
होता ते रात्रीचे दोन आणि तो तिकडे लॅपटॉप चादरीमध्ये लपेटला गेलाय. तिथं आता जाऊन मी एडिटिंग करत बसतो आणि तुम्ही तुमचा दिवस उरलेला एन्जॉय करा.
ते तेरा.
तू जीन्स पॅन्ट घालणार आहे काय? हा खावा फ्रेंड, खात खात पण राहा फ्रेंड्स, छान छान खावा. ओके हा घ्या, तुम्ही पण एक घास घ्या.
nine.
सगळीकडे मारून टाक, काय कानाकोपरा सोडूच नको. स्प्रे आणि डांबर गोळ्या आपण आता एकदम माईन सारख्या आपण सगळीकडे ठेवून चाललोय.